नमस्कार, मी वर्षा, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चिकनचा झणझणीत रस्सा बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट हा चिकनचा रस्सा तयार होतो. दिसायला देखील एकदम भन्नाट दिसत आहे आणि खायलाही तितकाच चवदार लागतो. गरम बाजरीची भाकर चुरून त्यामध्ये हा रस्सा टाकून खायला एकदम चविष्ट लागतो. तुम्हीसुद्धा ही recipe एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे मी ज्या नवीन recipe टाकते त्या तुम्हाला बघता येतील. चिकनचा रस्सा बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मी हे वाटण घालणार आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर व्यवस्थित भाजून त्याचं वाटण करून घेतले. ते आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं आपण वाटण हे असं चांगलं परतून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या वाटणाला चांगलं तेल पण सुटायला लागले आणि वाटण चांगलं परतले. यामध्ये आपण सुके मसाले घालू. 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 मोठा चमचा चिकन मसाला घातला आहे. हे सगळं आपण ह्या वाटणासोबत परतून घेऊया. तुम्हाला जर मसाला करपल्यासारखा वाटला तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता आणि पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून आणि हळद मीठ लावून वाफवून घेतलेला आहे. आता यातला अळणी रस्सा बाजूला ठेवून चिकनचे पीस मी या मसाल्यामध्ये घालणार आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं, मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घातले आणि ते धुवून यामध्ये घालायचे. त्यानंतर आपल्याला जितपत रस्सा पाहिजे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचे. पाणी घालताना शक्यतो गरमच पाणी घाला, यामुळे चिकनच्या रश्श्याला तरी पण छान येते आणि चव पण छान येते. आता हे चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्यानंतर आपण गॅस मिडियम करायचा आहे आणि हे चिकन चांगलं 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जी मसाल्यांची चव आहे ती चिकनमध्ये आतपर्यंत उतरली जाते आणि चिकन खायला एकदम चविष्ट लागतं. तसं आपण चिकन आधी वाफवून घेतलं होतं, त्यामुळे याला खूप जास्त शिजायला वेळ पण नाही लागत. आता तुम्ही यावरती तरी बघू शकता किती छान आली आहे आणि रस्सा पण एकदम छान झालेला आहे. एकदम भारी असा चिकनचा वास येतोय आणि दिसायला पण किती टेम्पटिंग दिसतंय, बघता क्षणी खाऊशी वाटते असा हा चिकनचा रस्सा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि लगेचच आपण गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत हा चिकनचा रस्सा सर्व करायचा आहे. अगदी कमी वेळेत आपण हा चिकनचा झणझणीत रस्सा बनवलेला आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.